नमस्कार आणि श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ आहे पालखीचा. संडेला पालखी आली होती हडपसरला, तर आम्ही हडपसरला पालखी बघायला गेलो होतो आणि दर्शन घ्यायला गेलो होतो. पण एवढी भयंकर गर्दी होती हडपसरला, तुम्ही बघू शकता ब्रिजवर खाली सगळीकडे नुसतं माणसंच माणसं. एवढी भयंकर गर्दी होती की दर्शन झालं नाही, पण लांबून तरी बघून वगैरे आलो आम्ही. ते हे तुकाराम महाराजांची पालखी येणार होती, त्याच्या आधी आलते हे.
पांडुरंग पांडुरंग बोलतो मृदंग, पांडुरंग पांडुरंग बोलतो मृदंग, बोलतो पाषाणही तोची पांडुरंग, बोलतो पाषाणही तोची पांडुरंग, तोची पांडुरंग, पांडुरंग पांडुरंग बोलतो मृदंग, पांडुरंग पांडुरंग बोलतो मृदंग.
तर वारकरींच्या पाया वगैरे लागलो आणि मग तुकाराम महाराजांच्या पालखीची वाट बघत होतो. आम्ही सकाळी नव्हतो गेलो कारण सकाळ सकाळ उशीर झाला होता आम्हाला. सकाळ सकाळ आर्यन निघून गेला होता, आम्ही मागून गेलो, मी आणि पप्पा. तर ज्ञानेश्वर माऊलीची पालखी निघून गेली होती, फक्त तुकाराम महाराजांची भेटली आम्हाला.
संसाराचे सार सांगे सुगरणीचा खोपा, निसर्गाशी नाते जपता मार्ग होई सोपा. संसाराचे सार सांगे सुगरणीचा खोपा, निसर्गाशी नाते जपता मार्ग होई सोपा. मानवास कर्म शिकवी, मानवास कर्म शिकवी मुंग्यांची रांग, क्षण क्षण वाचविला जो तोची पांडुरंग, क्षण क्षण वाचविला जो तोची पांडुरंग, बोलतो पाषाणही तोची पांडुरंग, बोलतो पाषाणही तोची पांडुरंग, तोची पांडुरंग, पांडुरंग पांडुरंग बोलतो मृदंग, Pandurang Pandurang बोलतो मृदंग.
तर इथं तुम्ही बघू शकता किती प्रचंड गर्दी होती लोकांची. तर दरवर्षी असते गर्दी, पण एवढी नसते जेवढी यावर्षी होती. खूप गर्दी होती. एवढ्या गर्दीत दर्शन घ्यायचं म्हणल्यावर जमतच नव्हतं. मग आम्ही लांबूनच दर्शन वगैरे केलं. तर हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा, चॅनलला आमचं सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.
आणि मग तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन करून झाल्यावर आम्ही मग घरी निघालो होतो. पण घरी जाता जाताच संताजी महाराजांची पालखी आली, मग त्याचं दर्शन घेतलं.
भाव मोठा भाव खोटा जनात मनात.
मग आम्ही घरी निघालो.
दुजा भाव कशासाठी तुझ्यात माझ्यात.
आमची गाडी इथं लावलेली होती, पण आर्यन सकाळी आला तर त्यांनी गाडी ते दुसरीकडे लावली आणि त्याच्या गाडी मागं कोणतरी गाडी लावलं तर त्याची गाडीच निघत नव्हती.
भाव मोठा भाव खोटा जनात मनात.
मग आम्ही आमची गाडी घेतली, तेवढ्यात त्याचा फोन आला की नका येऊ म्हणून, गाडी निघाली.
दुजा भाव कशासाठी तुझ्यात माझ्यात.
मग त्यांनी त्याची गाडी काढली, मग तो दुसरीकडून जाणार होता, आम्ही दुसरीकडून निघालो.
जनतेला घेऊन या, जनतेला घेऊन या, जातो संग संग.
आणि किती ट्रॅफिक होती, खूप ट्रॅफिक होती, पूर्ण रस्ता जाम होता. आणि हे माझं कॉलेज आहे, माझ्या कॉलेजचा बॅक रोड आहे.
माणसात माणूस.